Good morning विद्यार्थी मित्रांनो. चला, सकाळचे 5:30 वाजले बघा आणि आम्ही आता चाललो ग्राउंडवरती. ग्राउंडवर सगळे विद्यार्थी गेलेले बघा, कोणीही उशिरा येत नाही. आपण काल त्यांना पनिशमेंट केली होती. तुम्हाला थोडं आपल्या अकॅडमी पासून थोड्याच अंतरावरती बघा, या रोडनी समोर. एक मिनिट, तुम्हाला स्ट्रेट दाखवतो. बघा, जवळ झालोय आपण ग्राउंडच्या. आपल्या अकॅडमी पासून एक 500 किंवा मग 800 ते 500 मीटरवर आपलं चांगलं ग्राउंड आहे. बघा, काही मुली उशिरा झाल्या यांना, काही मुलींना उशीर झालेले बघा. आणि आपण आता गेल्यावर त्यांना पनिशमेंट देणार आहे. हे बघा, कितीतरी गाड्या आलेल्या बघा. हे दिसते समोर दाखव, समोर दाखव. हे बघा, ह्या गाड्या दिसल्या. हे बघा, तिथपर्यंत. हे बघा, बघा समोरपर्यंत. घे पुढं, हे पुढं. हे बघा, हे आमचे ग्राउंडसाठी बाहेर गावातील विद्यार्थी आलेले आहेत. पुढं घे, पुढं घे. हे आहे इथं हॉस्टेलवरचे राहणार आहेत, आलेच. बस, थांब थांब थांब. चला, हे बघा, विद्यार्थी थांबलेले आहे तिथं. पुढचं बाकीच दाखवतो तुम्हाला. सर्व विद्यार्थी आलेले ग्राउंडवरती बघा. काही उशीर येते, त्यांना आपण पनिशमेंट करणार आहे. आता आपण त्यांचे 2 राऊंड घेतोय बघा. हे बघा, हे मुली उशीर आले. दोडके. अजून बरेच विद्यार्थी येतात बघा. एक 10 मिनिटं अजून लेट झाले बघा. आणि आपण त्यांचे आल्याबरोबर 400 मीटरचे 2 राऊंड घेतो आणि नंतर मग थोडंसं वॉर्मअप करतो आणि वॉर्मअप केल्यानंतर आपलं वर्कआउट सुरू होतं. तुम्ही इकडं बघू शकता, समोर बघा किती मुलं पळत आहेत. कवर करो, कवर करो. चला तिकडे तिकडे जाऊ.
66, 67, 68, 69,
74, 77, 80, 82,
75, 76, 79, 80, 81, 82, 84, 85, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 96, 98, 99, 1, 2, 3,
88, 95, 97, 98, 100, 2, 3, 4, 5, 6, 7.
8.
किती आहे?
108.
हे काल आमचे विद्यार्थी सुट्टीवर होते आणि त्यांचं आपण बघून घेऊ की त्यांचं काय म्हणजे काय आलं नाही बाबा. सांग रे, काय काय झालं? कारण आहे का फक्त?
सर, मी गावाकडे गेलो 30 दिवसासाठी.
गावाकडे गेला ज्ञानेश्वर सांगलीला गेला होता तो रे, याचे पाय दुखत होते. तो बोल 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 लवकर. पाणी भरायला गेला शेतात, याला गाडी नव्हती, याचे पाय दुखत होते, ह्यो आराम करीत होता, ह्यो पाणी भरायला गेला होता, याचं पेट्रोल संपलं होतं. चार्जिंगची गाडी असून सुद्धा पेट्रोल संपलं होतं याचं. ये इसके दादा की तबीयत खराब थी तो ये हॉस्पिटल में 5 बजे लेके गया था. ये इसके 12 पेपर चालू थे, याचे 12 पेपर. ठीक आहे, याच्यातून एखादा कोणताही कारण तुम्हाला असं वाटतं का आहे का सिरियस?
खत्म,
ते काय म्हणला होता, आराम चालू होता. पोलीस भरती आली. हो सर, पाणी भरायला गेलो, पाय दुखत होते,
पेट्रोल संपला, पेट्रोल पेट्रोल.
पेट्रोल संपलं होतं. दादा का दुखरा जीवन नाही. एकदा सारखा लवकर वाच रुलप ठीक आहे, चल चल चल, एकदा रुलप करो. हा चला चला, सारखा पुढे पुढे, डायरेक्ट 100 मीटर ते. चला चला लवकर. हा, हे काय जमतंय सर्वांना रुलप. चला चला मुली वापस इकडे रुलप, अजून वापस तुला यायचंय तू. चला हा डबल. हा चल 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 चल, रुलप रुलप. नाही मारत मारत नाही नाही रे,
कसं वाटतंय रुलप करून?
bye bye, tata.
रुलप रुलप रुलप. तू रे इथं काय करू मग? चल इथं मस्ती करू तेव्हा पोरं. चल चल तिकडे चल लवकर साईडला चल रे.
तर मी आता उभा राहिलो तिकडे मोडली सर.
चला तिकडे, एवढं जवळ जवळ नाही. चल चल मधले दोघं पण चला. चल रे बरोबर धरणं चल, कवर करा. हे पोलीस भरतीचे मुलं 1600 मीटर पळत असताना थांबावं नाही म्हणून आपण रोज असे मुलं विद्यार्थी उभा करत असतो. 5 राऊंड रन आहे बघा, पहिले 6 मिनिट 20 सेकंद मध्ये पळणारे सर्व खूप जोरदार पळत आहे. चल रे.
पहिले 5 राऊंड, त्यानंतर 800-800 मीटरचे 5 रिपिटेशन, नंतर गोळा फेकला आणि आता सिटअप मारते बघा.